महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या आरोप प्रत्यारोपांचे सत्र सुरू असताना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी शिंदे गटाचे नेते रामदास कदमांवर कठोर शब्दात टीका केली आहे. रामदास कदम हे सत्तेसाठी लाचार असून कोकणाचा कलंक असल्याची जहरी टीका भास्कर जाधव यांनी केली आहे. भास्कर जाधव म्हणाले, रामदास कदमांसारखा सत्तेकरता हलकट आणि चारित्र्य नसलेला माणूस संपूर्ण महाराष्ट्रात शोधूनही सापडणार नाही. हा व्यक्ती कोकणाचा कलंक आहे. शिवसेना प्रमुखांच्या विधानानंतर रामदास कदम यांनी केलेल्या भाषणावरही जाधव यांनी आक्षेप घेतला. ते भाषण महाराष्ट्रातील कोणालाही पटलेलं नाही आणि पटता कामा नये, असे जाधव यांनी स्पष्ट केले. ज्या बाळासाहेबांनी रामदास कदम यांना सहा वेळा आमदार केले आणि मंत्रिपदही दिले, त्या बाळासाहेबांशी त्यांची निष्ठा राहिली नाही, असे भास्कर जाधव यांनी म्हटलंय. काय लायकी होती तुमची, कोण तुम्ही, काय तुमची कुवत काय होती, असे प्रश्न विचारत भास्कर जाधव यांनी रामदास कदमांवर हल्लाबोल केला. ते स्वतःच्या सख्या भावाचे झाले नाहीत तर इतरांचे कसे होतील, अशी टिप्पणीही जाधव यांनी केली.
सेना प्रमुखांनी यांना सहा वेळा आमदार केलं. काय लायकी होती तुमची? कोण तुम्ही? काय तुमची कुवत काय होती?
भास्कर जाधवांच्या टीकेवर रामदास कदम काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान तुम्हाला या सर्व प्रकरणावर नेमकं काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.